मुलगा झाला तोही खेळावा खेळावा लागला.
तर स्थवीर महामोग्गलायनची आपली गोष्ट सुरू होती. तर काय होता टॉपिक? पाप कर्मामुळे भोगावे लागणारे परिणाम. आपण पाप कर्म केले, अकुशल कर्म केले तर त्याच्यामुळे आपल्याला खूप सारे परिणाम भोगावे लागतात. आणि आतापर्यंत आपण महामोग्गलायन भंतेजीच्या पूर्वजन्माची कहाणी बघितली की पूर्वजन्मामध्ये त्यांनी काय केलं होतं, आपल्या आईवडिलांना सोडून दिलं होतं आणि चोरांना मारायला सांगून दिलं होतं. म्हणून ह्या जन्मामध्ये काय झालं होतं, चोरांनीच त्यांचे तुकडे तुकडे करून त्यांना मारलं होतं. बरोबर आहे. तर आता आपण भाग तीन बघूया. स्थवीर महामोग्गलांची ही गोष्ट ज्यात अकुशल कर्मामुळे माणूस किती पतित होऊ शकतो व कुशल कर्मामुळे किती उन्नत होऊ शकतो याचे ज्वलंत उदाहरण आहे. ही जी गोष्ट आहे स्थवीर महामोग्गलायनची, याच्यामध्ये आपल्याला माहिती होते की अकुशल कर्मामुळे माणसाला कोणते कोणते पाप लागू शकतात आणि त्याची कोणती सजा त्याला भेटू शकते, आणि कुशल कर्म केले तर त्याच्या त्याला काय भेटू शकते, पुण्य भेटू शकते, हे आपल्याला माहिती होते. ही कथा इतर इतर अनेक धर्मीयांना सुद्धा जिथे जीवनाबद्दल निराशेचे सूर आढळले जातात अशांनाही हे अत्यंत प्रेरणादायी आहे. ही जी कथा आहे हे सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे. जे लोक निराशाने जगतात त्यांच्यासाठी पण खूप प्रेरणादायी आहे. स्थवीरांचे जीवन हे जीवनात सतत जागरूक राहून, जे स्थवीर असतात त्यांचे जीवन कसे असते, ते जीवनामध्ये त्यांना सतत जागरूक राहावे लागते. अकुशल कर्म त्यांना त्यागावे लागतात. अकुशल कर्म अजिबातही त्यांना करावे लागत नाही. तर कोणते कर्म करावे लागतात, कुशल कर्माकडे वळण्याचा कडक इशारा देत आहे. ही जी कथा आहे ही काय सांगते आपल्याला, अकुशल कर्म अजिबातही करायचे नाही, कुशल कर्माकडे आपण वळलं पाहिजे. भगवंताच्या सर्वात श्रेष्ठ शिष्य ही, आता भगवंतांचे दोन हात सांगितले होते, डावा हात आणि उजवा हात, तर सारीपुत्त भंतेजी आणि महामोग्गलायन भंतेजी. तर भगवंतांचे सर्वात श्रेष्ठ शिष्य होते महामोग्गलायन भंतेजी, तरी सुद्धा त्यांनी जो अकुशल कर्म त्यांच्या मागच्या जन्मामध्ये केला होता त्याच्या परिणामापासून ते मुक्त होऊ शकले नाही. आणि ह्याच जन्मात नाही तर त्यांनी शेकडो जन्म घेतले तेव्हा सुद्धा त्यांना नरक लोकामध्ये आणि त्यांची अशीच मृत्यू झाली. नरक लोकामध्ये त्यांना पुनर्जन्म झाला त्यांचा. ठीक आहे. आणि शेकडो जन्म घेतल्यानंतर सुद्धा त्यांचं जे सजा होती ती अजून वाचलीच होती. ठीक आहे. जे अकुशल कर्माचे बीज त्यांनी फार वर्षापूर्वी पेरले होते, त्यांनी हे बीज फार वर्षापूर्वी पेरले होते, परंतु त्याचे जे फळ खूप दिवसानंतर पक पकले आणि त्याचे फळ त्यांना मग मिळाले. त्याने केलेले ते घोर अपराध होते. त्यांनी जे त्यांच्या मागच्या जन्मामध्ये केलं होतं अकुशल कर्म ते खूप घोर अपराध होते.
जघन्य पाप होते. त्यांना मातृपितृ हत्या अगदी घृणित पद्धतीने केली. त्यांनी आपल्या माता-पिताची हत्या अगदी घृणित पद्धतीने केली. बरोबर आहे. चोरांना सांगितलं की तुम्ही त्यांना मारून ठार करून टाका. नरकवासातील कित्येक जन्म ज्याच्या निघृण कृत्याचे पाप समूळ नष्ट करू शकले नाही. नरकामध्ये त्यांचा पुनर्जन्म कितीतरी वर्ष होऊन सुद्धा त्यांचे पाप नष्ट होऊ शकले नाही. फार पूर्वी तरुण पत्नीला खुश करण्यासाठी, म्हणजे खूप पूर्वी त्यांनी आपल्या तरुण पत्नीला खुश करण्यासाठी, ज्या पत्नीला सासू सासऱ्यांना दूर करून सुखी होण्याचा भ्रम होता तो दूर करण्यासाठी त्याने त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांना जंगलात नेले होते आणि तिथे बैलगाडीमध्ये नेले. बैलगाडीचा तो काय म्हणतात त्याला, हाताने पकडायचा, तो त्यांच्या हातामध्ये दिलं आणि त्यांना म्हटलं की आता हे जे बैल आहेत हे सगळं रस्ता जाणतात, तुम्ही आता जा. तो खोटं बोलला होता. जणू काय त्यांचे नातेवाईक त्यांना भेटू इच्छितात असे सांगितले होते. असे खोटे सांगून घनदाट जंगलातून नेत असताना क्रूर वन्य पशूंच्या व चोरांच्या अधीन करून तो घरी निघून आला होता. ते आंधळे होते, त्यांना तर अजिबात दिसत नव्हता. बरोबर आहे. तर ह्यांनी तिथे त्यांना सोडून पशु पक्षी आणि चोरांच्या अधीन करून तो तिथून निघून आला होता, घरी परत आला होता. त्याने असे ओरडल्याचे सोंग केले की जणू त्याला चोर मारीत व लुट लुटीत होते. त्याने सोंग केले होते ओरडण्याचे की जणू मला काही चोर मारत आणि लुटत आहेत. अशा परिस्थितीतही त्याला स्वतःचा जीव सांभाळ म्हणून करुणा दाखविण्याची मातापित्यांची मात्र त्याला करुणा आली नाही. अशी पण जेव्हा परिस्थिती होती तरी सुद्धा त्याला स्वतःच्या जीवाचीच काळजी होती. माता पित्यांबद्दल त्यांनी थोडीशी पण करुणा, दया, माया अजिबातही दाखवली नाही. अशा भयानक निष्ठुरतेच्या प्रसंगीही त्याच्या माता पित्याचे त्याच्याबद्दलचे प्रेम हृदयाला भिडणारे होते. एवढी भयानक परिस्थिती असूनही त्याचे जे माता पिते होते ते त्यांना काय म्हणत होते, तू घाबरू नको, आम्ही म्हातारे आहोत, तू स्वतःचा जीव वाचव आणि ह्या चोरांपासून तू लांब राहा. मोग्गलांच्या शेवटच्या जन्मीही तो अर्हत झाल्यामुळे, पूर्वजन्मातून मुक्त झाल्यामुळे त्यांनी आपला जो शेवटचा जन्म होता महामोग्गलान भंतेजींच्या, त्यात सुद्धा ते अरहंत पदाला प्राप्त झाले होते. तरी सुद्धा पूर्वजन्मातून मुक्त झाल्यामुळे कम्म सिद्धांताच्या घोर बलातून तो स्वतःची सुटका करू शकला नाही. त्यांनी पूर्वजन्मामध्ये जे हे घोर पाप केले होते ते अरहंत पदाला प्राप्त होऊन सुद्धा ह्या पापापासून ते स्वतःला मुक्त करू शकले नाही. आता मात्र अरहंत पद प्राप्त केल्यामुळे परिनिर्वाणाच्या वेळी कुशल व अकुशल अशा सर्व प्रकारच्या कर्मफलातून त्यांची मुक्तता झाली होती. परंतु आता त्यांची कुशल आणि अकुशल सर्व कर्माच्या मुक्तिफळातून त्यांची मुक्तता झाली होती. चोरांनी काळशिलेमध्ये दोनदा त्यांना ट्रप केले होते. ते राजगृहामध्ये काळशिला गुफामध्ये ते राहत होते, बरोबर. तर चोरांनी त्यांना दोनदा तिथे ट्रम्प केले होते, परंतु स्थविरांनी स्वतःची सहज सुटका करून घेतली. मात्र तिसऱ्यांदा त्यांना लाभलेल्या दिव्य दृष्टीने त्यांनी जाणले की त्यावेळी सुटका करणे कठीण होते. दोन महिने त्यांनी स्वतःला तर वाचवले, परंतु त्यांना जे दिव्य दृष्टी मिळाली होती त्यांनी स्वतःला जाणले की माझा हा जो पाप कर्म आहे, मी मागच्या जन्मामध्ये हा पाप कर्म केला होता, त्यामुळे मला हे चोर मारायला आलेले आहे. आणि म्हणून त्यांनी तिथून पळून न जाता आपलं शरीर त्यांच्या अधीन केले. त्रिपिटकातील साहित्यामध्ये असे लिहिले आहे की हा प्रधान शिष्य बुद्धापूर्वी बुद्धांचा निरोप घेऊनच महापरिनिर्वाण पावला. हे जे शिष्य होते महामोग्गलायन भंतेजी, हे बुद्धांचा निरोप घेऊनच महापरिनिर्वाण अवस्थेला प्राप्त झाले. शिवाय शरीर चुरा झालेले असतानाही तो बुद्धासमोर पुरा पुन्हा उभा टाकला व त्यांचा निरोप घेताना त्याच्या कृतज्ञतेपोटी काही गाथा म्हटल्या. म्हणजे त्यांचे तुकडे तुकडे झाले होते तरी सुद्धा त्यांना जे दिव्य शक्ती प्राप्त होती त्याच्यामुळे त्यांनी स्वतःला एकत्र केलं आणि कापड बांधून ते तथागतांना भेटायला गेले होते आणि त्यांना वंदन केलं होतं आणि काहीतरी काही गाथा पण त्यांना म्हणून दाखवल्या होत्या. बुद्धांनी उत्तरामध्ये त्यांच्या गुणांची प्रशंसा सुद्धा केली होती. मात्र कितीही गुणवंत असला तरी एक दिवस जगाचा निरोप घ्यावाच लागतो. एखादा मनुष्य कितीही गुणवान असेल तरी सुद्धा एक ना एक दिवस त्याला ह्या जगामधून जावंच लागतो. इथे राहावं लागते का? नाही. जन्म झालेला आहे तर त्याची मृत्यू होणारच आहे. मोग्गलानही काही अपवाद नव्हते. एक अलौकिक व्यक्तिमत्वाचा शेवट होऊन शेवटचा पडदा पडला आणि अशा प्रकारे त्यांची मृत्यू झाली आणि शेवटचा त्यांचा पडदा पडला. आर्य संघाने एक गतिशील व्यक्तित्व गमावले आणि आर्य संघामधून एक खूप गतिशील महत्त्वाचे व्यक्ती गमावले. प्रधान शिष्य महामोग्गलांची जीवनकथा दुसरा प्रधान शिष्य सारीपुत्त यांच्या जीवनाशीही घट्ट जुळलेली आहे. आता भगवंतांचे दोन श्रेष्ठ शिष्य होते, महामोग्गलायन भंतेजी आणि सारीपुत्त भंतेजी. तर आता आपण कोणत्या भंतेजीची गोष्ट ऐकत होतो? महामोग्गलायन भंतेजी आतापर्यंत, बरोबर. तर महामोग्गलायन भंतेजीची कथा जी आहे ती सारीपुत्त भंतेजीच्या कथासोबत पण जुळलेली, त्यांच्या जीवनाशी पण जुळलेली आहे. राजगृहाच्या जवळपास उपतिस्स नावाचे एक खेडेगाव होतं. राजगृहाच्या जवळ जवळ म्हणजे एक उपतिस्स नावाच्या खेडेगाव होतं. त्या खेड्याचे दुसरे नाव मालक असे होते. उपतिस्स जो गाव होतं त्याचे दुसरे नाव काय होते? मालक. त्या खेड्यात सारीपुत्त नावाचा एक हुशार बुद्धिमान तरुण होता. आणि त्या खेड्यामध्ये सारीपुत्त नावाचा एक हुशार बुद्धिमान तरुण मुलगा होता. ज्या अर्थी त्या गावांच्या गावाच्या पारंपरिक पद्धतीने मुखिया असलेल्या कुटुंबातून त्याचा जन्म झालेला होता. म्हणजे गावातला जो मुखिया होता त्या कुटुंबामध्ये त्याचा जन्म झालेला होता. कोणाच्या? सारीपुत्त भंतेजीच्या. आणि त्याला उपतिस्स असे नाव पडले होते. सारीपुत्त भंतेजीचे नाव काय पडले होते? उपतिस्स. कारण त्यांचा जन्म कुठे झाला होता? उपतिस्स गावामध्ये. जरी ब्राह्मणी संस्कारात तो वाढलेला असला तरी जीवनाकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन विशाल आणि प्रज्ञेने परिपक्व असल्यामुळे त्यांच्या पूर्वजनांच्या असलेला ब्राह्मणी धर्म सोडून, आता तो ब्राह्मण ब्राह्मणी संस्कृतीत वाढलेला होता, परंतु त्याचा जो दृष्टिकोन होता तो अतिशय विशाल आणि प्रज्ञावान होता. त्याच्यामुळे त्यांनी आपला ब्राह्मण धर्म सोडून बुद्धाच्या सहिष्णू आणि वैज्ञानिक शिकवणीकडे तो सहज आकर्षित झाला. तो ब्राह्मण धर्म सोडून बुद्धांची जी वैज्ञानिक आणि सहिष्णू शिक्षण होती त्याच्याकडे तो सहज आकर्षित झाला. त्याच्या भाऊ आणि बहिणींनी सुद्धा बुद्धांच्या धम्म सारीपुत्ताचे अनुसरण करून पत्करला. आणि त्यांनी मग सारीपुत्त भंतेजींनी बुद्धांचा धम्म पत्करला, तर त्यांच्याच बरोबर त्यांचा जो भाऊ होता आणि बहीण होता त्यांनी सुद्धा बुद्धांचा धर्म पत्करला. त्याचे वडील वरवर ब्राह्मणी धर्माला चिटकून राहिले, परंतु त्याचे जे वडील होते सारीपुत्त भंतेजीचे ते वरवर करून ब्राह्मण धर्माला चिटकून राहिले. त्याची आई मुलगा बुद्ध शिष्य झाल्यामुळे फार नाराज होती. त्याची जी आई होती ती खूप नाराज झाली होती की माझा मुलगा बुद्धांचा शिष्य झाला म्हणून. परंतु सारीपुत्ताला महापरिनिर्वाणानंतर ती भिक्खुनी झाली. सारीपुत्त जेव्हा महा सारीपुत्तांचा जेव्हा महापरिनिर्वाण झाला त्याच्यानंतर ती काय झाली? भिक्खुनी झाली. कोण? त्यांची आई. कुणाची? सारीपुत्त भंतेजीची. ठीक आहे. उपतिस्साचे जीवन अत्यंत ऐश्वर्यात वाढलेले होते. आता हे जे उपतिस्स होते सारीपुत्त भंतेजी हे खूप ऐश्वर्यामध्ये ऐशोआरामामध्ये जगत होते. त्याला एक कोलित नावाचा जो नंतर मोग्गलान म्हणून ओळखला जाऊ लागला. कोलित नावाचा त्याचा खूप घट्ट मित्र होता. ठीक आहे. तर त्याचा जन्म कोली ना कोलित गावामध्ये झाला होता म्हणून त्याला कोलित म्हणू लागले. जीवश्च कठ्ठंश असा मित्र लाभला होता. म्हणजे हे दोन्ही खूप कंठस्थ मित्र होते. त्या दोघांची अनेक जन्मापासून मैत्री होती. आणि सारीपुत्त भंतेजीची आणि महामोग्गलान भंतेजीची अनेक जन्मापासूनची मैत्री होती. एक दिवस दोघेही शिखर सण साजरा करीत होते. एक दिवस ते दोघेही शिखर नावाचा सण साजरा करीत होते आणि त्यावेळी त्याला जाणले की किती व्यर्थ, किती क्षणभंगूर हे भौतिक सुख आहे. त्यावेळी त्या दोघांना जाणू जाणवले की हे जे आपले भौतिक सुख आहे हे किती व्यर्थ आणि क्षणभंगूर आहे. दरम्यान या दोघां त्या दोघांनीही प्रवज्जा धारण केली आणि सुखशांतीची तहान भागविण्यासाठी जागोजागी भटकले. आणि त्याच दरम्यान मग त्या दोघांनी पण घर त्यागून दिला आणि जागोजागी ते आपली तहान भागवण्यासाठी एखादा गुरु शोधण्यासाठी ते जागोजागी भटकू लागले. ठीक आहे, आता पुढचा भाग आपण नंतर भाग चार मध्ये बघूया. ठीक आहे, साधू साधू साधू.
साधू.
बोर.